जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे बांगलादेशात हिंदूची हत्या, हिंदू माता भागिनीवरील होत असलेले बलात्कार, मंदिराची तोडफोड, जबरीचे धर्मांतरण, हिंदूचे जाणीवपूर्वक घर जाळणे या सर्वांचा निषेध करण्यासाठी नंदुरबार जिल्हा बंदचे आवाहन सकल हिंदू समाजामार्फत देण्यात आले होते. त्यात ऑगस्ट सोळा रोजी खांडबारा गावही कडकडीत बंद ठेवण्यात आले होते व बांगलादेश येथील हिंदूंना मदत मिळावी, प्रोटेक्शन मिळावा व त्यांच्यावर होणाऱ्या हल्ले थांबवावे ही विनंती करण्यात आली आहे. यावेळी सरपंच अविनाश गावित, शैलेश गावित, गणेश पाडवी, अनिल शर्मा वाघ, मोहन गिरासे, वरुण गावित, जगदीश चौधरी, अशोक शिंपी, पद्माकर शिंदे, कैलास शर्मा, संदीप नाईक, आर्यन पाडवी, सुरेश अग्रवाल, कपिल राजपूत आदी ग्रामस्थ व सकल हिंदू समाज उपस्थित होते. खांडबारा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
काही पंधरा वीस दिवसापूर्वी किंवा महिनाभरापूर्वी बांगलादेशमध्ये जे सत्ता परिवर्तन झालं, त्या सत्ता परिवर्तनामध्ये नाहक आपल्या हिंदू समाजाच्या लोकांवर अन्याय अत्याचार करण्यात येत आहे. अनेक हिंदू समाजातील लोकांना जीवे मारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू महिला भगिनींवर बलात्कार करण्यात येत आहे आणि त्यांना विवस्त्र करून मारण्यात येत आहे. आम्ही त्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज जो सकल हिंदू समाज नंदुरबार जिल्ह्याच्या बंद त्यांनी पुकारला होता, त्या बंदला आम्ही खांडबारा सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर कर जाहीर करत आहोत. त्याचप्रमाणे आज खांडबारा हे कडकडीत बंदही ठेवण्यात आलेलं आहे. आमचा बंद ठेवण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की सरकारला कुठेतरी याची जाग यावी. सरकारला आम्ही विनंती करत आहोत की त्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला तुम्ही थांबवावं, तुम्ही तिथल्या गव्हर्नमेंटला सांगावं की हिंदूंना संरक्षण द्या आणि हिंदूंचं रक्षण करा. एवढ्यासाठी आम्ही सकल हिंदू समाज खांडबारा गावातर्फे आज बंद पुकारला आणि त्या बंदला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.